ठाणे गुन्हे शाखेच्या युनिट पाचच्या पथकाने बंद घराची चोरी करणाऱ्याला अटक केली असून सात गुन्हे उघडकीस आणून लाखोंचे सोन्या चांदीचे दागिने जप्त केले आहेत, अशी माहिती डी सी पी शिवराज पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. ठाणे शहरात गेल्या काही दिवसांपासून बंद घरांमध्ये चोरीच्या घटना वाढू लागल्या होत्या. त्यामुळे ठाणे क्राईम युनिट पाचच्या अधिकाऱ्यांनी दोन पथके तयार करून एका आरोपीला चौकशीमध्ये अटक केलं असता आरोपीने त्रिपुराचा रहिवासी असल्याचे सांगत विमानाने मुंबईत येण्यासाठी तो मुंबई, ठाणे आणि पालघर परिसरामध्ये पंधरा दिवस रेकी करत असे. बंद घरांचे कुलूप तोडून तो जोगेश्वरी पुलाखाली झोपायचा. चोरीचे दागिने विकून विमानाने पळून जायचा. ठाणे क्राईम युनिट पाचच्या अधिकाऱ्यांनी आरोपीला अटक करून त्याच्याकडून साठ ग्रॅम सोने, दोनशे पन्नास ग्रॅम चांदी आणि रोख रक्कम जप्त केली आहे. ठाणे शहरात झालेल्या सात घरफोड्या, अंधेरी, विलेपार्ले यांच्या चौकशीत या गोष्टी उघडकीस आल्या आहेत. सेलिब्रिटींसोबत गुजरातमध्येही चोरीच्या घटना घडल्या असून सध्या पोलिसांनी आरोपीला न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर आणखी घटना उघड येऊ शकतात.
हा विशेष करून जो आरोपी आहे हा राहणारा त्रिपुराचा आहे. त्याचं नाव आहे राजू मोहम्मद जेनल शेख उर्फ बंगाली, वय वर्ष एक्केचाळीस. आणि हा बाय फ्लाईट यायचा, घरफोडी करायचा आणि बाय फ्लाईट तो त्रिपुराला जायचा, असं त्याचं मोडस आहे. जोगेश्वरीला तो एक गटारवरती ना ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खाली तो राहायचा आणि अशा प्रकारचं त्याचं मोडस आहे, जेणेकरून त्याची आयडेंटिटी लपून राहील. अतिशय चांगली कामगिरी करून युनिट पाचने याला ताब्यात घेतलं. याच्यानंतर जवळजवळ सात गुन्हे उघडकीस आलेले आहेत घरफोडीचे. Srinagar police station, Kapurbawdi police station इकडचे गुन्हे आहेत. आणि या जो आरोपी आहे याच्यावरती पहिले जवळजवळ अकरा गुन्हे दाखल आहेत. त्याच्यामध्ये तो पकडला गेलेला होता पाठीमागं. ते गुन्हे आहेत सांताक्रूजचे चार आहेत, डी एन नगर, भाईंदरचे दोन आहेत आणि वलसाड ग्रामीणमध्ये असे एकूण अकरा गुन्हे त्याच्यावरती दाखल होते. त्याच्यामध्ये तो अरेस्ट होता. त्याच्यातून सुटल्यानंतर पुन्हा आता तो ह्या गुन्ह्यामध्ये आपण अरेस्ट केलेला आहे. हे गुन्हे त्याने केलेले आहेत. तर अतिशय चांगली कामगिरी युनिट पाच गुन्हे शाखा घटक ठाणे यांनी केलेली आहे. आणखीनही काही गुन्हे याच्यामध्ये ओपन होण्याची शक्यता आहे, तर त्याच्याविषयी सुद्धा आपल्याला माहिती देण्यात येईल.